आजपर्यंतच्या मुंबई आणि महाराष्ट्रातील इतिहासामध्ये कधीही मतदान करताना मतदारांना 4 ते 5 तास रांगेत उभं राहावं लागलं नव्हतं किंवा एकपेक्षा जास्त सेंटरवर कधीही EVM machine खराब झाल्या नव्हत्या. मात्र तो सर्व इतिहास आज मुंबई शहरामध्ये मोडला गेला आहे. नेमकी ही लोकशाहीची थट्टा की निवडणूक आयोगाकडून झालेल्या चुका, नेमका काय आहे प्रकार, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर आज अत्यंत महत्त्वाचा पाचवा टप्पा या मतदानाचा होता. खरं तर यापूर्वी सुद्धा अनेकदा मतदान झाले, त्यामुळे निवडणूक आयोगाची आणि कर्मचाऱ्यांची खरं तर सर्व तयारी असायला पाहिजे आणि प्रत्येक वेळी ती असते. मात्र याच वेळेला कसं झालेलं आहे, खरोखर सत्ताधाऱ्यांनी हा रडीचा डाव खेळला आहे का, की निवडणूक आयोगाने कशा पद्धतीने त्रास दिलाय? मात्र निवडणूक आयोग त्रास तरी का देईल आणि कोणाचा आदेश नसताना निवडणूक आयोग असा वागू शकतो का? मग नेमकं झालंय तरी काय? खरोखर या सरकारला भीती वाटते की काय, असाच काही प्रकार दिसत आहेत. कारण 4 ते 5-5 तास लागले. एकीकडे उन्हाचा पारा चढला होता, 35-40 डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर होतं. नागरिक अक्षरशः अर्धा तास थांबले तरी ओले चिंब होत होते. बरेच नागरिक मतदान केंद्रावर यायचे आणि पुन्हा घरी जायचे की थोड्या वेळाने गर्दी कमी होईल. मात्र असा काही प्रकार दिसला नाही. अशी संख्या अनेक मतदान केंद्रावर असं दिसून आलंय. त्यामुळे नेमका हा रडीचा डाव कोणी खेळलाय की या कर्मचाऱ्यांकडून दिरंगाई झालेत, नेमकं काय त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. ती सखोल चौकशी सुद्धा होईल, त्यात कोणाला दोषी सुद्धा दाखवलं जाईल. मात्र आज ज्या मतदारांचं मतदान हुकलं आणि ज्या लोकशाहीचा उत्सव साजरा होत असताना मतदारांना त्रास झाला, त्याची भरपाई मिळणार का? इतके कमी उमेदवार असताना निवडणूक आयोगाची ही परिस्थिती झाली. जर मराठा समाजाने त्यांचे उमेदवार, जर शेकडो उमेदवार त्यांनी जर मैदानात उतरवले असते तर खरोखर ज्या पद्धतीने जरांगे पाटील बोलले ते तशीच काही परिस्थिती निवडणूक आयोगाची झाली असती व या निवडणुकाच रद्द करायला लागल्या असत्या की काय, अशी परिस्थिती आजच्या दिवसावरून नागरिकांना तरी अनुभवायला मिळाली. अत्यंत खराब अनुभव नागरिकांना आला आहे. खरं तर लोकशाहीमध्ये कशा पद्धतीने शिस्तबद्ध मतदान व्हायला पाहिजे, वेळेत मतदान व्हायला पाहिजे, मात्र अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या रांगा आपल्याला बघायला मिळाल्या. त्यामुळे अनेक नागरिक त्रस्त होऊन घरी सुद्धा गेले. तिथे कुठल्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था नव्हती किंवा का ते मतदान लेट होत होतं याबद्दल अनेकांनी तक्रारी केल्या. शेवटी उद्धव ठाकरे यांना पत्रकार परिषद घेऊन याबद्दल जाब विचारावा लागला.
अनेक कलाकार असतील, अनेक राजकीय नेते असतील, अनेक व्यावसायिक असतील, त्या मंडळींनी सुद्धा आपल्या स्टेटसवर टाकलं होतं की ज्या पद्धतीने आज उशीर लागलाय, खरोखर हा प्रकार अत्यंत घृणास्पद आहे. त्यामुळे याला जबाबदार कोण? आणि विशेष म्हणजे प्रत्येक मतदारसंघातील शेकडो नागरिकांची नावं ज्यांनी 30-30 40-40 वेळा मतदान केले आहेत वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये, एकाच कुटुंबातली कुटुंब प्रमुख असतील किंवा त्याच्या कुटुंबातली अनेक नावं मिसिंग झाली आहेत, याच वेळेला ती कशी मिसिंग झाली? तर एका कुटुंबाला एकाच कुटुंबातील वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळ्या सेंटरवर मतदान करण्याचे ठिकाण आले होते. हा प्रकार नेमका काय? खरोखर हे जाणून बुजून केलेली खेळी तर नाही ना? कारण वर्षानुवर्ष ज्यांची नावं आहेत, ज्या अनुक्रमाने नावं आहेत, त्यामध्ये छेडछाड होणं म्हणजे नेमकं काय? खरोखर सरकारला भीती वाटते की काय? मुंबई जी देशाची आर्थिक राजधानी आहे, अशा आर्थिक राजधानीमध्येच अशा प्रकारचे प्रकार घडत असतील तर इतर महाराष्ट्रातील उर्वरित महाराष्ट्रामध्ये नेमके काय घडलं असेल त्यावरून आपण बघू शकतो की कशा प्रकारचा वागणूक नागरिकांना मिळाली आहे. आणि ज्या नागरिक मोठ्या उत्साहामध्ये मतदानाला आले होते, खरोखर त्यांच्या प्रती नैराश्य पडले आहेत. अनेक मतदार घरी गेले आहेत, त्यामुळे त्यांना जो मतदान देण्याचा अधिकार होता हा हिरावून घेण्याचा हक्क निवडणूक आयोगाला आहे का? किंवा ज्यांना आपल्या उमेदवारांना मतदान द्यायचं होतं, या देशाचं भवितव्य घडवायचं होतं ज्या तरुणांना, त्या तरुणांना नैराश्य होऊन घरी जायला लागलं, याची जबाबदारी स्वीकारणार कोण? वर्षा गायकवाड असतील, आमदार जितेंद्र आव्हाड यांनी तर कळवा आणि मुंब्रा येथे जाऊन नागरिकांना नेमके काय परिस्थिती आहे, निवडणूक कर्मचाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला असता कोणतीही त्यांनी व्यवस्थित उत्तरं दिले नाही. अशा वेळेला जितेंद्र आव्हाड यांनी सर्व मतदारांना सांगितलं, कितीही वाजले तरी आपण रांगेतून बाहेर जाऊ नका, जोपर्यंत आपलं मतदान होत नाही तोपर्यंत या कर्मचाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये घरी सुद्धा ते जाऊ शकत नाही. ते जर नियम तोडत असतील तर आपण मात्र आपल्या हक्कासाठी रांगेत आपल्याला नक्कीच त्रास होणार आहेत, मात्र आपण आपल्या रांगा सोडू नका असं आवाहन करायला लागलं. काही वेळ यांच्यावर आली याचा गांभीर्याने विचार व्हायला हवा. अनेक नागरिक, कलाकार असतील, उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद झाल्यानंतर निवडणूक आयोगाकडून ट्विट करण्यात आलं की नागरिकांची ओळख पटवणं, त्यांच्या हाताला शाई लावणं यामध्ये थोडा विलंब होत आहे, त्यामुळे नागरिकांना थोडा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र निवडणूक आयोग, आपण पहिल्यांदा निवडणूक घेत आहात का? यापूर्वीच्या सुद्धा निवडणुका झाल्या आहेत, कोणत्याही निवडणुकीमध्ये इतका वेळ लागला नाही, मग याच वेळेला का लागला? खरोखर हा लोकशाहीसाठी अत्यंत गंभीर प्रश्न आहेत. या विषयावर चर्चा झाली पाहिजे, या विषयात दोषींवर कारवाई झाली पाहिजे. मात्र जर सरकारच अशा दोषींना पाठी घालणार असेल किंवा त्यांनीच जर ही खेळी खेळणार असेल तर कारवाई होणार कोणावर? मात्र जो आजचा प्रकार झाला आहे तो खरोखर अत्यंत निंदनीय आहे. या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवा आणि आपला लोकशाहीचा आवाज असाच बुलंद ठेवा. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.